नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या प्रशासकीय प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, महाराष्ट्र शासनातील विभागीय चौकशी. अनेकांनी हा शब्द ऐकला असेल, पण आतमध्ये नेमकं काय काय होतं हे आपल्याला माहीत नसतं बऱ्याचदा. तर आपल्याकडे श्री vishnukantborse यांचं अभ्यास साहित्य आहे आणि अर्थातच महाराष्ट्र नागरी सेवा नियम आणि विभागीय चौकशी नियम पुस्तका. या सगळ्यांच्या आधारे आपण ही प्रक्रिया नेमकी कशी चालते, अं, तिचे महत्त्वाचे टप्पे कोणते हे समजून घेऊया. सुरुवात करूया का मग त्या पहिल्या पायरीपासून, दोषारोप पत्र हे कसं बनतं?
हो, नक्की. ही खरंच अ, म्हणजे अगदी पहिली आणि महत्वाची पायरी आहे. नियम काय सांगतात की जे शिस्तभंग विषयक प्राधिकारी असतात, म्हणजे ज्यांच्याकडे कारवाईचे अधिकार आहेत, ते स्वतः किंवा मग दुसऱ्या एखाद्या अधिकाऱ्याकडून हे दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट तयार करून घेतात. यात फक्त आरोपांची यादी नसते बरं का.
अच्छा, मग काय काय असतं नेमकं?
तर अ, त्या आरोपांमागे काय वस्तुस्थिती आहे, म्हणजे कर्मचाऱ्याचं कोणतं वर्तन किंवा कोणती कृती गैर मानली जाते, याचं अगदी स्पष्ट आणि सविस्तर वर्णन द्यावं लागतं.
म्हणजे फक्त आरोप नाही तर पुरावे पण काय काय जोडायला लागतं?
अगदी. म्हणजे त्याचं समर्थन करणारी सगळी माहिती, पुरावा म्हणून जी कागदपत्र वापरायची आहेत ती, साक्षीदार कोण असणार आहेत त्यांची नावं आणि समजा कर्मचाऱ्याने आधी काही कबुली दिली असेल तर त्याचा पण उल्लेख असतो.
हम्म, म्हणजे सगळं अगदी व्यवस्थित डॉक्युमेंटेड असावं लागतं.
बरोबर. यात पारदर्शकता खूप महत्वाची आहे. मग हे सगळं साहित्य म्हणजे दोषारोपपत्राची प्रत, आरोपांचा तपशील, ती कागदपत्र, साक्षीदारांची यादी हे त्या कर्मचाऱ्याला रीतसर दिलं जातं आणि मग त्यांना आपलं लेखी म्हणणं मांडायला वेळ दिला जातो, म्हणजे बचाव करायला.
आणि किती वेळ मिळतो साधारणपणे? कारण आपलं म्हणणं व्यवस्थित मांडता यायला हवं ना.
हो, तर नियमानुसार साधारणपणे दहा कार्यालयीन दिवसांची मुदत असते. पण समजा गरज वाटली आणि कर्मचाऱ्याने तशी विनंती केली तर प्राधिकारी ती मुदत आणखी दहा दिवसांपर्यंत वाढवू पण शकतात.
अच्छा, म्हणजे थोडीशी सवलत मिळू शकते वेळेची.
हो, उद्देश हाच की पुरेसा वेळ मिळावा.
बरं, मग कर्मचाऱ्याने बचाव सादर केला किंवा नाही केला मुदतीत, तर पुढे काय? म्हणजे प्राधिकरणासमोर काय ऑप्शन्स असतात?
तिथे मग साधारण तीन शक्यता असतात. पहिली, जर कर्मचाऱ्याने आरोप स्पष्टपणे नाकारले तर मग त्या आरोपांची चौकशी करावी लागते. हे सरळ आहे.
हां.
दुसरी शक्यता, कर्मचारी काहीच बचाव सादर करत नाहीये. अशावेळी प्राधिकारी एक तर स्वतः चौकशी करू शकतात किंवा मग एका स्वतंत्र चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक करू शकतात.
आणि तिसरी शक्यता?
तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जर चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक झाली तर मग सरकारची बाजू मांडायला एका अधिकाऱ्याची नेमणूक होते. त्याला म्हणतात सादरकर्ता अधिकारी किंवा प्रेझेंटिंग ऑफिसर. हा सरकारी कर्मचारी असतो किंवा कधीकधी वकील पण असू शकतो.
अच्छा, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे जर सरकारची बाजू मांडायला वकील नेमला असेल, तर मग कर्मचाऱ्याला पण आपला बचाव करायला वकिलाची मदत घेता येते.
बरं. हो, अगदी. हा नैसर्गिक न्यायाचा भाग आहे.
दोन्ही बाजूंना समान संधी मिळायला हवी. सहसा आरोप नाकारले की मग एका त्रयस्थ म्हणजे निष्पक्ष चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक होतेच. गट अ ब साठी वेगळे, वर्ग तीन चार साठी वेगळे अधिकारी असू शकतात. आणि कधीकधी एकापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांवर सेम आरोप असतील तर एकत्रित चौकशी पण होऊ शकते.
आता आपण प्रत्यक्ष चौकशीच्या प्रक्रियेकडे येऊया. ह्यात नेमके कोणते टप्पे असतात? सुरुवात कशी होते?
सुरुवात होते प्राथमिक सुनावणीनं, म्हणजे प्रिलिमिनरी हिअरिंग. यात सगळे संबंधित लोक एकत्र येतात. चौकशी अधिकारी, तो सादरकर्ता अधिकारी, कर्मचारी आणि त्याचा बचाव सहाय्यक असेल तर तो. ओळख वगैरे होते, प्रक्रियेची माहिती दिली जाते, कर्मचाऱ्याला सगळी कागदपत्र मिळाली आहेत की नाही हे पण बघितलं जातं.
हम्म आणि आरोप मान्य आहेत का हे पण विचारतात का?
हो, हा महत्वाचा प्रश्न असतो. आरोप मान्य आहेत का? जर कर्मचारी म्हणाला की हो, आरोप मान्य आहेत, तर मग साक्षी पुरावे वगैरेची गरज उरत नाही सहसा. प्रक्रिया तिथेच पुढच्या टप्प्यावर जाते.
आणि जर आरोप नाकारले तर मग?
तर मग खरी चौकशी सुरू होते. त्याला म्हणतात नियमित सुनावणी, रेग्युलर हिअरिंग. यात सर्वात आधी सादरकर्ता अधिकारी सरकारी पक्षाचे साक्षीदार तपासतो. याला म्हणतात सरतपास, म्हणजे साक्षीदाराला थेट प्रश्न विचारून घटनेची माहिती काढली जाते. यात सूचक प्रश्न नाही विचारतायत, म्हणजे असे प्रश्न ज्यात उत्तर दडलेलं आहे.
बरोबर. मग सरकारी बाजूची तपासणी झाली की कर्मचाऱ्याची बाजू येते.
हो, सरतपास झाला की मग कर्मचाऱ्याला किंवा त्याचा बचाव सहाय्यकाला त्याच साक्षीदाराची उलट तपासणी म्हणजे क्रॉस एक्झामिनेशन करायची संधी मिळते. हा खरं तर चौकशीतला खूप महत्वाचा भाग आहे.
इथेच खरी कसोटी लागते म्हणायचं.
अगदी. इथे साक्षीदाराच्या बोलण्यात किती तथ्य आहे, काही विसंगती आहे का, हे सगळं तपासण्याचा प्रयत्न असतो. अर्थात उगाच असंबद्ध किंवा त्रास देणारे प्रश्न विचारायला चौकशी अधिकारी मनाई करू शकतात.
हम्म म्हणजे ते पण नियम पाळावा लागतात. यानंतर अजून काही तपासणी होते का साक्षीदाराची?
होऊ शकते, पण ती मर्यादित असते. म्हणजे समजा उलट तपासणीत काही नवीन गोष्ट आली किंवा काही गोंधळ वाटला, तर सादरकर्ता अधिकारी पुन्हा त्याच साक्षीदाराची फेरसरत तपास घेऊ शकतो. री एक्झामिनेशन म्हणतात त्याला. आणि मग परत बचाव पक्षाला त्यावर फेर उलट तपास म्हणजे रिक्रॉस एक्झामिनेशन करायची संधी मिळते.
अच्छा.
आणि हे पण महत्वाचं आहे की गरज वाटली तर चौकशी अधिकारी स्वतः पण साक्षीदाराला प्रश्न विचारू शकतात, सत्य समोर आणण्यासाठी.
म्हणजे अधिकारी पण ऍक्टिव्ह असतात प्रक्रियेत.
हो, नक्कीच. मग हे सगळं साक्षी पुरावे नोंदवण्याचं काम झालं की मग येते अंतिम सुनावणी. यात दोन्ही बाजू आपापले अंतिम युक्तिवाद सादर करतात. अनेकदा लेखी स्वरूपात पण म्हणणं मांडायला सांगतात आणि मग चौकशी अधिकारी आपला अहवाल तयार करतात.
म्हणजे एकूण प्रक्रिया ऐकल्यावर वाटतं की खूपच डिटेलमध्ये आहे, नियमबद्ध आहे आणि प्रत्येक टप्प्यावर नैसर्गिक न्यायाची तत्त्व पाळायचा प्रयत्न दिसतोय. म्हणजे कर्मचाऱ्याला बचावाची संधी मिळावी याची काळजी घेतली आहे.
अगदी बरोबर. महाराष्ट्र नागरी सेवा नियम आणि ती चौकशी नियम पुस्तिका या सगळ्याचा मुख्य उद्देश हाच आहे की कोणावर अन्याय होऊ नये आणि सगळी प्रक्रिया निष्पक्षपणे व्हावी.
जाता जाता एक विचार आला मनात, ही प्रक्रिया इतकी नियमबद्ध आहे सगळी, तरीसुद्धा एखाद्या साक्षीदाराची उलट तपासणी करताना कोणतं कौशल्य वापरलं जातं किंवा सादर केलेल्या पुराव्यांचा अर्थ कसा लावला जातो, या गोष्टी नियमांच्या चौकटीत राहून सुद्धा अंतिम निकालावर किती परिणाम करत असतील, नाही का? खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.